हरभरा फवारणी सुरू आहे सध्या, कारण की आता ही फुलावरची फवारणी आहे. झालं, याच्यानंतर हे पाणी पण आता बंद होऊन जाईल. हे फुलावर आता झिरो बावन्न चौतीस, एक टाबोली, एक बुरशीनाशक कुठले घ्यायचं, प्रोपोकनाझोल घ्या, नेटिओ घ्या, कुठले पण एक घ्या, आणि एक अळी अळीनाशक. या अळीनाशक थोडं चांगलंवालं घ्यायचं, कारण की याच्यानंतर तुम्हाला पुन्हा फुलं हरभऱ्यामध्ये चालणं थोडं कठीण होणार आहे. तर एक जास्त वेळ टिकलं पाहिजे या हिशोबाने एखादं क्लोरॅन्ट्रिनोपोल घटक असलेलं जे आहे ते एक घेऊ शकता किंवा ट्रेसर पॅटर्न घेऊ शकता. असं तुम्हाला ज्या हिशोबाने जे चांगलं वाटेल ते मार्केटमधून घेऊ शकता. बुरशीनाशकमध्ये मी मी टेबिकोनाझॉल किंवा एलिएट पण घेऊ शकता. आणि हे बघा, हे फवारणी आता आमच्यावाली सुरू आहे. या फवारणीमध्ये बघा, हे या हरभऱ्याला राहते खूप खार, म्हणजे पायाला जे आहे ना अक्षरशः छाले पडते. तर त्यामुळे मग आम्ही मग त्याला एक प्रिकॉशन म्हणून काय केलं आहे माहिती आहे की जे पाय असते त्याला असे पोते बांधलेले आहे. आता तुम्हाला ते दिसेलच ते दादा येताना की कशा प्रकारे ते पोते आम्ही बांधले. त्यांनी काय होते, पायाचं प्रोटेक्शन होते, कारण की खूप जास्त खार असते या हरभऱ्याला. आणि थोडं काही खाली जर काही असेल बारीक सारीक विंचू काटे साप वगैरे तर त्याच्यापासून पण रक्षण होते, कारण की खालचं हे बघा काहीच खालचं दिसत नाही, खूप दाटला आहे हरभरा. त्या त्यामुळं हे बघा हे या प्रकारे आता हे हरभऱ्याला हे बघा असं पोते जे आहे ना पायात बघा, या प्रकारे आम्ही पोतं बांधलेलं आहे. या फवारणीमध्ये पॅक्लाबुट्राझोल खूपच आवश्यक आहे, कारण की आता हे बघा हे फ्लॉवरिंग कंडिशन खूप जबरदस्त येत आहे. तर तुम्हाला काही करून त्याला ते पॅक्लाबुट्राझोल मारायला लागते, कारण की बस आता इथे आपल्याला हे बघा हे आता इथे थांबवून द्यायचं आहे. याच्यासमोर याला आता एकदम वाढ करायची नाही, फक्त याला आपल्याला फ्लॉवरिंगचं कन्व्हर्जन करायचं आहे. तर एक अळीनाशक, बुरशीनाशक, एक वाढरोधक ह्या गोष्टीसोबत जर मारलं तर खूप चांगला रिझल्ट येतो त्याचावाला. घातलेला आहे पायामध्ये, कारण की खूप जास्त खार येतो. आता हे दादाचं वय जवळपास सत्तर वर्ष आहे, तर त्या हिशोबाने तुम्ही त्यांची फिटनेस पण बघू शकता. दिवसभर वीस लिटरचा पंप हे पाठीवर पाठीवर घेऊन ते बघा दिवसभर ही फवारणी सुरू आहे त्यांचीवाली. तर जीवन खूप संघर्षशील असते शेतकऱ्याचं, तरी पण तो प्रयत्न करतो शेवटपर्यंत आपल्या लेकरांसाठी, आपल्या पोरांसाठी, आपल्या भविष्यासाठी. तर बघा या प्रकारे हे वाली शेती वाटते तेवढी सोपी पण नाही, पण जीव एवढा रमून राहतो की आपल्याला तेच करावं वाटते. शेतकरी जीवन नशीबवंताचंच असते.